नमस्कार, अर्चनाच किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जाड पोह्यांचा चटपटीत चिवडा. तर त्यासाठी मी प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर हा चटपटीत चिवडा जो आहे तर हा सकाळच्या चहासोबत किंवा दुपारच्या चहासोबत तुम्ही खाऊ शकता आणि खरंच खूप छान लागते, नक्की करून बघा. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण जाड पोहे घेतलेले आहे आणि पोहे छानपैकी स्वच्छ करून घेतलेले आहेत. म्हणजे त्याच्यातला जो बारीक पोह्यांचा चुरा वगैरे असतो, कचरा असतो, तो टोटली आपण काढलेला आहे. असे मी 3 ग्लास घेतलेले आहे, म्हणजे हे 2 ग्लास आणि हा 1 ग्लास. तर इथे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चम्मच धने, साबूत धने आहे, या चमच्याचं माप मी घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चम्मच जिरं, 1 चम्मच सोप, त्यानंतर त्याच चमच्याच्या मापाने मी 2 चम्मच इथे तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच मी संध्या मीठ टाकून घेणार आहे, 1 चम्मच चाट मसाला. जर चाट मसाला नसेल तर आमचूर पावडरसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर 2 चम्मच साखर घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. हे मिक्सरमधनं आपण छानपैकी बारीक करून घेणार आहोत. आपण बारीक पावडर करून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरमही झालेलं आहे. आता आपण जे जाड पोहे आहे तर ते आपण तळून घेणार आहोत. तर तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळे जे पोहे आहेत ते छानपैकी तळून घेणार आहोत. त्याच्यानंतर शेंगदाणे आहे ते तळून घेणार आहे. थोडं चमच्याने आपल्याला करून घ्यायचं आहे.
तर शेंगदाण्याचा सुद्धा आवाज येत असेल तुम्हाला तडतडण्याचा. तर झालेले आहे आपले शेंगदाणे, ते सुद्धा मी काढून घेते. खूप जास्त आपल्याला जाळायचे नाही आहे, ते इथे टाकून देते. त्यानंतर खोबऱ्याचे कापा ते सुद्धा छान तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर मिरच्या, तर इथे आपल्या मिरच्या छानपैकी तळल्या गेलेल्या आहेत, त्या आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण घेतलेले आहेत मनुका. मनुका लगेच फुलून जातात. तर इथे आपण छानपैकी तळून घेतलेलं आहे सगळं. आता यामध्ये आपल्याला हा मसाला जो आहे तो टाकून द्यायचा आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे सर्व मसाला मी टाकून देणार आहे आणि मिक्स करत जाणार आहे. चमच्यांनी आपल्याला मिक्स करायचं आहे कारण आता सध्या गरम आहे ते. थोडा थंड झाला की मी हातानेच छानपैकी मिक्स करून घेणार आहे चिवडा. जो मसाला आहे आपल्याला सर्व टाकून द्यायचा आहे इथे थोडं थोडं करून. छानपैकी चिवडा मिक्स करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपला चटपटीत चिवडा इथे तयार आहे. छानपैकी मिक्स करून झालेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि खरंच खूप छान लागतो हा चिवडा. तर मी खाऊन बघणार आहे आता.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे जाड पोह्यांचा चटपटीत चिवडा आपला तयार आहे आणि खूप लवकर होतो, जास्त वेळ लागत नाही आणि खूप छान झालेला आहे. टेस्टही खूप भारी आहे याची, नक्की करून बघा तुम्ही. आणि कलरही मस्त आलेला आहे. दुपारचा चहा असो, सकाळचा चहा असो, त्याच्यासोबत हा चिवडा अप्रतिम लागतो आणि नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्ही जर केला असेल तर कसा झाला तो. तर चला आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटते अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.